Hi hi hi, like done, like done, thank you thank you thank you thank you. बुद्धांसाठी स्वयंपाक करतो बा, वरण भात मांडून देतो. कायच करत आहे, स्वयंपाक करतो बा स्वयंपाक. बुद्धांसाठी वरण भात मांडतो, बाकी मग करीन नाही का? हे का पाठवत आहे तर? हे कोण पाठवलं? हे का आहे? नाही का? का सुरू आहे? तू तुझे झाले का काम? का आहे तर का पाठवत आहेत तू? काही काही लिहून पाठवते का? ते समजत नाही ना उर्दू भाषा. सपोर्टिंग कमेंट हो का? अशी सपोर्टिंग कमेंट राहते का? वाच, ते वाचता नाही येत आहे ना, काही काही लिहिते का? Thank you thank you supporting comment. काय बी लिहून पाठवते तू. हम्म. हो हो ना. तू वाच बरं, मला तर नाही वाचता येत आहे, तू वाच बरं. मी पण शिकली म्हणजे. अच्छा, तू पण शिकली का? राज पाटील, हाय ताई, हाय दादा, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. कसे आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हसू नको.
हसू नको, हसू नको. अनिता खंडाते, हॅलो, नमस्कार. शेखर दादाने पाठवलं आहे. हो हो का, हो का. स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कसे आहात? झालं का चाय नाश्ता पाणी? मी बुद्धांसाठी राम राम, जय माता दी. राम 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 राम, जय माता दी. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा, लाईक डन करा, लाईक डन करा, लाईक डन करा, सपोर्ट करा. राम राम, जय माता दी. अनिता ताई कशा आहात? व्हिडिओ मस्त बनवले. कोणते व्हिडिओ बनवले मी? <laughs> काही नाही बनवत, अशीच बनवतो काही बिन. हॅलो केलं ताई, बरं बरं, thank you, thank you so much. आणि असेच लाईव्हला येत चला सगळ्यांनी. माझे व्हिडिओ बघत नाही का? बघते ना, बघते बघते. अरे मला टाइमच, ह्या बुद्धांकडे कमी जास्त लक्ष झालं. आज मॅडमचा फोन आला होता, बुद्धांकडे लक्ष द्या म्हणे, तो अभ्यास नाही करत म्हणे काही, त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागते आता. राम राम शेखर दादा. आणखी राम रामजी, राम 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 राम. स्वागत आहे तुमचं शेखर दादा. आलो मी आता, आले आले का? या या या, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कसे आहात? झाला का चाय पाणी नाश्ता? बुद्धांश करत ग कोमल, माहितीये का बुद्धांचं अभ्यासामध्ये मूड नाही लागत आहे, म्हणून मी कमी लक्ष देत आहो. हॅलो शेखर, अनिताताई हॅलो शेखर दादा. अनिताताई बोलत आहे. शेखर दादा हॅलो. अनि शेखर दादा कसे आहात? लाईक डन करा शेखर दादा, पटकन सपोर्ट करा. चाल बाय. हो हो, बाय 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 बाय. चल चल, बाय बाय ग. लाईक डन करा सगळ्यांनी फटाफट. अनिता अनिताजी ताईला सपोर्ट आणि डन कर. ती स्क्रीन स्क्रीनवर डबल टॅप करा. हा हा, डबल टॅप करा. नाही ताईनं केलं लाईक. हो मी केला, ताईने केलं, अनिता ताईने केलं, केलं दादा, केलं केलं. येते उद्या. हो हो, ये ये, मी बी येते उद्या. आज तुझे लाईव्ह बी नाही बघितली मी आणि लाईव्हला बी नाही आली आणि टाइमच नाही हाय याच्याच. हा हा, लक्ष द्यायला लागते पहिले मुलावर. तुम्ही कुठून आहे? कोमलताई ठाणेवरून आहे. लाईक डन करा सगळ्यांनी.
आपल्याकडचं वाटते त्या. हो हो हो, आपल्याकडच्याच वाटते त्या, आपल्याकडल्याच आहे. पण दादा ते अ, नागपूर साईडचे आहे, पण ठाण्याला दिलं त्यांना. ठाण्याला त्यांचं घर आहे, सासर ठाणं आहे वाटते. सासर सासर ठाणं आहे. हम्म हम्म. चला कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, डबल टॅप करा लाईकला, स्क्रीनला डबल टॅप करा. कारण मेल्या मित्राचं बहिणीचं पण नाव तेच आहे, कोमल कावले. आणि त्याच्या बो का बोल समाजाचा आहे ताई, भोई समाजाचा आहे. हो का? नाही नाही, हे एस सी कास्ट आहे, एस सी आहे त्या, एस सी आहे, बौद्ध बौद्ध. अच्छा, बरं बरं, कोई बात नाही. हो का दादा? बरं बरं. नाही, बहीण नसून घ्यायची ह्या दुसऱ्या कास्ट. कोणतं ड्रॉइंग वालं मग? कोणतं पुस्तक? ड्रॉइंग पेन्सिल ह्या बॅग मध्ये. इथे बॅग कुठे गेली? हा, ब्ल्यू कलरची आहे त्याच्यातच. हा, आ लाल कलरची पण आहे त्याच्यातच. तर मग का पाहिजे तर? शेखर, मी येते, दिवे लावते आता. अच्छा अच्छा, जा जा ताई, दिवे लावा. हा, हा ओके ताई, ओके. विचारू का तुला ताई? ओके, विचारू का? विचारा विचारा, का विचारता? कटिंग करायचं तुझं. विचारा ना, विचारा, का विचारता? काऊन काऊन का पाहिजे? तुझी तुझ्या आणि दाखव ना फोटो फोटो देऊ का? घे ना पटकन गुड्डा, स्वयंपाक करत आहे ना. उतर ना खाली.
नाही.
का पाहिजे तर तेलगाव का ते ती का तेलेगाव टालातुले कोणत्या साईडला आहे? मी येत आहे परवा. तेलागाव टालाटुले वायगाव निपाणी साईडना आहे. वायगाव निपाणी हिंगणघाट साईडनं, हिंगणघाट हिंगणघाट साईडनं वायगाव निपाणी येऊन जावं लागतं. तिथं माझा मित्र, माझा क्लासमेट राहते तिथं, क्लासमेट तेलगाव टालाटुलेला क्लासमेट क्लासमेट आहे तिथे त्या गावात. ट्वेल्थ म बारावीमधले बारावीमधले आहे तिथं माझ्या क्लासमेटचं गाव आहे ते. वर्धेवरून कोणत्या रोडने जावं लागते ताई? बोललं बरं आहे. अं, वर्धेवरून सांगते, इकडून हिंगणघाट साईड, बोरगाव मेघे साईड, इंजापूर बोरगाव मेघे साईड, वायगाव निपाणी, तेवढ्यात मग त्याच्यावर थोडंसं दूर गेल्यावर मग आहे ते काय मॅपवर टाकलं का बरोबर येते.
समजलं? त्या साईडला आहे. म्हणजे मी सेवाग्रामहून गेली होती, मी सांगतो. मी सेवाग्रामची होती ना, मी सेवाग्रामहून माझ्या मित्रांसोबत मैत्रिणीसोबत गेली होती त्या गावाला, तर तिकडून गेली होती. म्हणजे सेवाग्रामहून नांदोरा, मांडवगाव, भूगाव या साईडनं गेली होती. तर इकडून जात असन तर इकडून हिंगणघाट रोडने, वायगाव निपाणी साईडने. कोणी सांग, वर्धेतून कोणी पण सांगते. लाईक डन करा. ते कर तुम्ही येत आहे का दादा? या या. कधी येत आहे तुम्ही? परवा, उद्या परवा. नाही पण मी इथं नाही हा, वर्धेत नाही हो मी, मी चालली तिकडं. तुम्ही कुठले आहात शेखर दादा? मी आता विसरली, कुठले आहात तुम्ही ते सांगा बरं. मी चालली इकडं अकोल्या साईडनं, तर मी नाही हा वर्धेत. परवा हो, पर उद्या नाही, परवा. मी पण परवा, मी पण परवाच चालली अकोला साईडने, अमरा बन्नेरा, अमरा हो बन्नेराकडे, अमरावती, अमरावती. ठेवून दे ना, तू दे ना तुझ्या हातात ठेव ना. ठेवून देऊ का इकडं? कशासाठी चालले तर तुम्ही कोणत्या गावचे आहे ते सांगा बरं दादा. मी बड्डेला चालली, बड्डेला, वाढदिवस आहे, वाढदिवस. पाच सहा दिवस चालले आमचे तिकडंच, चार पाच दिवस. मी ना बुद्धायसच चालली म्हणा. अरे ताई, मग मी भेटतो भेटतो बसमध्ये ताई, भेटू बसमध्ये. मी ट्रेननं चालली, ट्रेननं.
ते असं खोलायचं ना, असं खोललं. मी ट्रेन न चालली. का रे, का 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 म्हटलं कोणत्या गावाला चालले ते आई सांगा. पहिले तुम्ही सांगा कोणत्या गावची आहे, मग मी सांगतो. मला आठवत नाही आहे. हे घे बेटा. हा. लाईन गेली गेली बापा, लाईन गेली गेली. थांब थोडस दोन मिनिट लावतो लाईन. गेली बाई लाईन गेली गेली बुद्धांश. आता मी जवळच आहे तुमच्या ताई. तुम्ही जवळच आहे तुमच्या. कुठं कुठं कोणतं पण जवळ आहे, पण कुठं? अमरावती, तिवसा. आली बापा लाईन. अ निघाला ना. मी मी सांगते लाईव्ह कशा चालवायचा तर ताई. अच्छा, कशा चालवायच्या, कशा चालवायचा तर दादा? रुक्मिणीच्या पंढरपूर, पंढरपूर रुक्मिणीच्या गावचा पण का माहित कुठं तर नाही. विठ्ठल रुक्मिणीचं गाव आहे ते नाही माहित बापा मला. कोणती मा तुझी वाली? हे वाली? हा, हे हे वाली.
நம்பிக்கை வைங்க,
ते शॉपनर काय ते झालं होतं बॉक्स मध्ये होतं का?
பெரியப்பா அப்பா தான் கத்து கொடுத்தாரு, வாழ்க்கையில ஒரு தடவை தான் வீடு கட்ட முடியும்னு.
परेशान वि हा पर्सनल विचारायचं आहे लाईव्हवर. का विचारायचं?
இந்தியாவின் நம்பர் ஒன் சிமெண்ட்.
மம்மி
உனக்கு எப்பவுமே பெஸ்ட் தான் சூஸ் பண்றேன். என்
யம்மியான ஸ்நாக், மம்மியோட ஸ்நாக் ரெண்டையும் ஏன் திங்க கூடாது? எஸ், திங்கலாம். கிண்டர் கிரீமி, கிரீமியான மற்றும் கிரன்ச்சியான சேர்க்கை. இதில் உள்ளது crispy rice, smooth milky cream மற்றும் yummy cocoa cream.
आपल्या महापुरुषांचं विचारायचे आहे.
Kinder Creamy, yummy approved by mommy.
Amazon Great Indian Festival. Get up to eighty percent off on home and kitchen products and ten percent extra cashback.
आता विचारा ना.
Amazon Great Indian Festival. Live now.
एक मिनिट थांबाय.
Bharat சர்க்கார் தம் நாட்டு மக்களின் நலனுக்காக ஹெல்த் இன்சூரன்ஸ்ல இருந்து ஜிஎஸ்டியை முழுமையாக நீக்கி ஜீரோ ஆக்கியுள்ளது. இப்போது ஹெல்த் இன்சூரன்ஸ் மிகவும் மலிவாக இருக்கு. பாலிசி பஜார்ல இப்போது ஒரு கோடிக்கான ஹெல்த் இன்சூரன்ஸ் மாதம் ஐநூற்றி ஐம்பது ரூபாயிலிருந்து தொடங்குகிறது. Policy Bazaar dot com.
अभ्यास करते का
செய்திகள் தொடர்கின்றன. லடாக்கில் மாநில அந்தஸ்து கோரி போராட்டத்தில் ஈடுபட்ட மக்கள் பாஜக அலுவலகத்தை தீ வைத்து எரித்ததால் பதற்றம் நிலவுகிறது.
तुम्ही? ट्रेनने पुलगावला किती वाजता येला?
ஜம்மு காஷ்மீருக்கு சிறப்பு அந்தஸ்து வழங்கிய அரசியலமைப்பு சட்டப்பிரிவு முன்னூற்று எழுபதை கடந்த இரண்டாயிரத்தி பத்தொன்பதாம் ஆண்டு மத்திய பாஜக அரசு ரத்து செய்தது.
माहित नाही, माझी तिकीट काढून भेटणार आहे, आमचं काही माहित नाही बापा. खरं नाही.
இதையடுத்து அந்த மாநிலம் ஜம்மு காஷ்மீர், லடாக் என இரு யூனியன் பிரதேசங்களாக பிரிக்கப்பட்டது.
आम्ही ट्रेननं जाणार आणि तिकीट काढून देणारे दुसरे आहे. आम्हाला माहित नाही कधी तिकीट भेटणार ना कधी नाही ना कोणत्या गाडीने जाणार आहे, का जाणार आहे, हे आम्हाला माझ्या भरोश्यावर नाही.
இதற்கு காங்கிரஸ் உள்ளிட்ட எதிர்க்கட்சிகள் கடும் எதிர்ப்பு தெரிவித்து வரும் நிலையில், லடாக்கிற்கான மாநில அந்தஸ்து வழங்க கோரி லேயில் உள்ள பாஜக அலுவலகம் முன்பு பொதுமக்கள் இன்று போராட்டத்தில் ஈடுபட்டனர்.
ते लोक काढून देणार आहे मला तिकीट. जिकडं चालली मी ते लोक देणार आहे तिकीट काढून. ते मला माहित नाही कोणत्या दिवशी कुठं न केव्हा, काही माहित नाही.
அப்போது காவல்துறையினருக்கும் போராட்டக்காரர்களுக்கும் இடையே மோதல் ஏற்பட்டது.
एक तर उद्या बी जाऊ शकतो किंवा परवा बी जाऊ शकतो, नेरवा बी जाऊ शकतो.
கற்கள் மற்றும் கட்டைகளை வீசி காவல்துறையினர் மற்றும் ராணுவத்தினர் மீது தாக்குதல் நடத்திய அவர்கள் திடீரென பாஜக அலுவலகத்திற்குள் நுழைந்து
असं माहित नाही, कन्फर्म नाही दादा माझं आलं. आणि सगळ्यांनी स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती, सगळेजण म्हणा. अच्छा, रिश्तेदारकडे चालले का ताई? हो हो हो, रिश्तेदारकडेच चालले. काय चालली ना बुद्धांश? मॅडम मध्ये अभ्यास करायला लावा ना बुद्धांशला. हे येते का A B C D G H G H I J K L. हा, ओके ओके, हो दादा. चला येते मी, बाय बाय.